नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज आपण प्रगतशील बागायतदार संदीप साहेब यांच्या आपण प्लॉटवर आपण आलेलो आहोत. तर यांनी Karyon टेक्नॉलॉजी वापरून त्याला काय अनुभव आला आपण ते थोडक्यात जाणून घेऊया. सर, तुम्ही ह्या प्लॉटला Karyon टेक्नॉलॉजी किती दिवस वापरताय?
चार ते पाच वर्ष झाले वापरतोय.
पाच वर्ष. Karyon टेक्नॉलॉजी वापरून सर्वप्रथम तुम्हाला मातीमध्ये काय बदल जाणवला?
माती एकदम भुसभुशीत राहते आणि जमिनीची कोत वाढत चाललेली आहे.
आता माती बुजवाय, मग तुम्ही याला Karyonचं टेक्नॉलॉजी कधी यूज केली ह्या प्लॉटला?
ह्या प्लॉटला मी चालू असताना आंबवण्यापासून चालू केलेली आहे.
हां हां
पहिला मी आंबवणी दिलं, आंबवणीला स्लरी सोडली, त्याच्यानंतर एक त्याच ओलीवरती फवारणी घेतली.
हम्म. स्लरी सोडली. हो, येस.
फवारणीचे घेतल्याच्या नंतर पहिल्या खुरापणीला खताला कोटिंग करून चोळलं आणि तेव्हा टाकलं आणि त्याच परत त्याच्यावर फवारणी घेतली.
हम्म. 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 फवारणी घेतली.
हम्म.
म्हणजे याला Karyonचे दोन स्प्रे झालेत आणि मार्केटचे तुम्हाला स्प्रे काय किती काय?
दोन स्प्रे झाले. मार्केटचा कुठलाच काय स्प्रे काय नाहीये, फक्त याला तणनाशक वारलेले आपलं गोल आणि टारगा तेवढंच फक्त गावातून आणतो मी.
कुठलाच काय नाही ना? हा, तेवढंच. हम्म. तर हम्म. आज आपण मित्र पाहू शकता हा प्लॉट एकदम जबरदस्त आहे, हटके आहे. म्हणजे आणि हा प्लॉट किती दिवसाचा झाला सर? हा
हा प्लॉट आता अठ्ठ्याण्णव दिवसात झाला,
आठ दिवसाचा. आता तुम्ही याचं पाणी पण बंद केलेलं आहे दहा दिवसापूर्वी.
बंद केलेलं आहे दहा दिवसापूर्वी.
म्हणजे तुम्ही पूर्णतः समाधानी आहे?
पूर्णतः समाधानी,
तर आज आपण पाहू शकता हे फक्त अठ्ठ्याण्णव दिवसाचा प्लॉट आहे, खूप जबरदस्त साईज आहे आणि याची अजून पण साईज बनते. तर तुम्ही पूर्णतः माझ्या हृदयापासून समाधानी आहे?
पूर्णतः समाधानी.
ठीक आहे, Karyon कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.